आज माझी अशा ठिकाणी ड्युटी आहे, दूरवर कुणी नाही, चीट पाखरू नाही, आजूबाजूला एकदम शांत, एकदम शांत परिसर आणि दूरवर तुम्हाला घरं दिसतील बघायला. अशा ठिकाणी निघाले मी. उन्हामुळं काय दिसत नाही. चिटपाखरू नाही, एकदम शांतता आहे बघा. मागं पुढं कोणी नाही, दूरवर कोणी नाही. चला जायला तर पाहिजेच. तर डोंगर कपारीतलं ग्रामीण जीवन हे पदोपदी आमच्या इकडे बघायला मिळतं, कारण सह्याद्रीचा हा जो सपाट भाग येतो, म्हणजे पूर्णतः सपाट नाही, डोंगराळच भाग आहे, परंतु बऱ्यापैकी काही भाग सपाट आहे आणि बऱ्यापैकी भाग हा डोंगराळ आहे. त्यामुळे इथं कधीकधी माझी ड्युटी लागली तर इथलं ग्रामीण जीवन मला जवळून बघायला मिळतं. म्हणून मी या ठिकाणी छोटे छोटे बाईट्स घेतले व्हिडिओचे आणि त्याचं असं एकत्रितपणानं आता तुम्हाला मी दर्शन घडवते. शेळ्या, मेंढ्या, कुत्री, कोंबडी, शेणी, जळण अशा प्रकारे इथं लोकांचं जीवन असतं आणि खूप म्हणजे फारशा सुविधा वगैरे नसतात. इथंच सेंद्रिय पद्धतीने लावलेली फळांची काही झाडं असतील त्याचा आस्वाद ते घेतात. दूरवर जाऊन चालत जाऊन मुख्य बाजारपेठेत जायचं म्हणजे थोडंसं अवघड असतं. जे असेल ते नॅचरल आहे, परंतु जग इतकं बदललं आहे. जनावरं असतात, त्यांच्यावर त्यांचा उपजीविका चालते. आता हे झऱ्याचं पाणी असं थोडं थोडं आपलं खोऱ्यांना वगैरे वापर करून शेतापर्यंत नेलं जातं आणि गरजेपुरतं जे काही पिकेल, छोटे छोटे वाफे असतात, कारण बऱ्यापैकी डोंगर भाग असतो. वडाचं झाड तर फिक्सच, वड हा 100% ठरलेलाच. तर विहिरीचं असं काळंभोर पाणी नितळ.
ओढा हा कंपल्सरी निरनिराळ्या ठिकाणी बघायला मिळतो, परंतु लगेच इथं पाणी फार दिवस राहत नाही, ते आटतं फेब्रुवारीच्या दरम्यान. आता हे कमी कमी व्हायला लागले. तर दाखवते तुम्हाला इथला एक खेड्यातला हा सीन आहे. हा ओढा इथं थोडासा पसरट आणि खोलगट म्हणून इथं पाणी साठलेलं आढळून आलं. तर अशी ही वाट बघा. मगाशी मी आले तो रस्ता खूप लांबून येतो. ही अशी पानंद ज्याला म्हणतात ती पानंद. आवर्जून म्हटलं चला आपला एक हा मागं पण मी काही व्हिडिओ बनवले. अशा प्रकारे घरं कोकणात गावं दिसत नाहीत म्हणतात दूरवरती अशी.